नमस्कार मंडळी, सकाळी मी भाजी घेण्यासाठी खाली आले होते. आधीला पण स्कूलमधून आणायचं होतं. आता वाजले आहेत 11:30 आणि 12:30ला त्याला आणायला जायचं. तर म्हटलं मग कामं पण आवरली होती, जरा वेळ आपण गार्डनमध्येच बसूया, परत वरती जा खाली ये परत त्यापेक्षा. तर दुपारची वेळ आहे बघा, ऊन होतं पण सावलीत बसल्यावर छान वाटत होतं. आणि गार्डनमध्ये सगळं पाणी वगैरे देण्याचं काम चालू होतं आणि इतकं छान वाटत होतं की नाही, असं वाटलं दररोज जाऊन खाली बसावं असं. आणि आपल्याला घरातून बाहेर पाहिल्यानंतर वाटतं ना की अरे ऊन आहे कुठे जायचं, पण प्रत्यक्षात जेव्हा आपण जातो ना खूप छान वाटतं. तर थंडीच्या दिवसांचा हा फायदा असतो बघा. मग मी आले घरी, आधी रेडी होत होता, कपडे वगैरे म्हणजे चेंज करत होता, तोपर्यंत मेथीचे पराठे मी बनवून घेते. सकाळी पण हेच बनवले होते, थोडंसं पीठ मी ठेवलं होतं, म्हटलं नंतर गरम गरम बनवून खाऊया. तर जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, असं प्लास्टिकचा पेपर यूज करून मग मी मेथीचे पराठे बनवते. अगदी छान होतात, मऊ पण राहतात, कारण आपण वरून पिठी असते ना ती लावत नाही, त्यामुळे एकदम असे मऊ होतात. तेल पण कमी लावलं तरी चालतं. पराठे किंवा पुरणपोळी आपण जेव्हा लाटताना त्याला पीठ लावून लाटतो तर ते व्हाईट व्हाईट होतात, मग त्यामुळे त्याला जास्त वरून तेल लावावं लागतं. पण अशा पद्धतीने केलं तर कमी तेलात पण छान मऊ होतात. तर पुरणपोळी आणि मेथीचे पराठे करताना मी अशा पद्धतीनेच करते. आणि जेव्हापासून तेलावरची पुरणपोळी खायची सवय लागली आहे ना, पीठ लावलेली तर नकोच वाटते. तर तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. आलू पराठा पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. चिकटायचं टेन्शन नाही, काही नाही, तुटण्याची पण भीती नाही. तर बघा अगदी मोठ्या मोठ्या साईजचे मी इथे करून घेतले, कारण म्हणजे असं की जेव्हा चिकटत नाही ना आपण लाटतच जातो. अगदी पातळ मोठ्या साईजमध्ये असे मी मेथीचे पराठे बनवले. सुरुवातीला तेल लावलं आणि त्यानंतर मग जेव्हा काढण्याची वेळ येते ना पराठा खाली, तेव्हा त्यावर तूप घातलं होतं. तर इथे तुम्हाला दाखवते मी, अगदी कुठेही न चिकटता न तुटता आपला मेथीचा पराठा रेडी झालेला आहे. प्रवासामध्ये वगैरे जाताना नेण्यासाठी हा उत्तम एक पदार्थ आहे. आम्ही जेव्हा आता गेलो होतो ना शिर्डी त्र्यंबकेश्वरला वगैरे, लेडीज ट्रिप गेली होती आमची, त्यावेळेस अशा पद्धतीचे एकीने आणले होते पराठे आणि मग तेव्हा कळलं 3-4 दिवस ते छान टिकले होते. आता इथे बघा अगदी म्हणजे तुटलेला नाही कुठे, गोल गरगरीत आणि छान असा पराठा झालेला आहे. आणि इथे तुम्हाला दाखवते मी की तो म्हणजे पडण्याची वगैरे पण भीती नाही की उचलताना कसं बाबा तुटेल की काय, उचलता येते की नाही, असं काहीच टेन्शन राहत नाही. आणि बघा आता इथे असं शेकून झालेलं आहे छानपैकी. आता याच्यावर तूप घालूया.
तर अशा पद्धतीने मी बाकीचे पण सगळे पराठे जे होते ते बनवून घेतले. सध्या भाज्यांचं सीझन आहे आणि मी एक रील पाहिला होता, त्याच्यात असं लिहिलं होतं की म्हणजे मेथी झालं, मटार हे सगळं म्हणजे साफ करण्यासाठी वेळ लागतो ना, तर म्हणजे टाईम वेस्ट करणाऱ्या भाज्यांचा सीझन आला असं लिहिलं होतं. आणि खरंच ते म्हणजे खरं वाटत होतं. पण ना हिवाळ्यामध्ये कुठलीही भाजी करायची हे टेन्शन राहत नाही, कारण भरपूर अवेलेबल असतात भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या आणि स्वस्तही असतात. त्यामुळे काय भाजी बनवावी हे रोजचं टेन्शन जे असतं ना प्रत्येक गृहिणीला, ते राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा मेथीचे पराठे बनवताना आणि पुरणपोळी पण बनवताना पण स्पेशली ज्यांना पुरणपोळी तुटतात वगैरे, ज्यांच्या येत नाही व्यवस्थित बनवायला, तर अशा पद्धतीने बनवून बघा, अजिबात तुटणार नाही, काही नाही. फक्त यासाठी जो पेपर वापरला आहे ना तो थोडा जाडसर असावा. तांदूळ वगैरे भरून येतात बघा, साखर वगैरे, तर तसा एकदम तुम्ही पॉलिथिन असते साधी आपली, त्याच्यावर इतकं व्यवस्थित येत नाही, पण हे जाडसर जे प्लास्टिक असतं ना त्याच्यावर एकदम छानपैकी लाटता येतं. तर नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. गरम गरम पराठे आणि त्यासोबत दही घेतलेलं आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.